भारत आणि पाकिस्तान या दोन्ही देशांमध्ये सध्या तणावाचं वातावरण आहे. पाकिस्ताननं पहलगाममध्ये केलेल्या हल्ल्यानंतर भारतानं ऑपरेशन सिंदूर राबवत जोरदार प्रत्युत्तर दिलंय. त्यामुळे भारत आणि पाकिस्तान या दोन्ही देशांमध्ये सध्या संघर्षाची परिस्थिती निर्माण झाली आहे. याचा परिणाम आता IPL स्पर्धेवर देखील झाला आहे. गुरुवारी धरमशाला येथे पंजाब किंग्ज आणि दिल्ली कॅपिटल्स यांच्यामध्ये सामना होणार होता. या सामन्यातील पहिल्या डावातील 10 षटकं झाल्यानंतर हा सामना रद्द करावा लागला. स्टेडियममध्ये ब्लॅकआउट करण्यात आलं आणि प्रेक्षकांना मैदान सोडून जाण्यासाठी सांगण्यात आलं. हा सामना रद्द होताच IPLचे पुढील सामने होणार का असा प्रश्न उपस्थित केला जात होता. अखेर IPL 2025 ही स्पर्धा अनिश्चित काळासाठी स्थगित करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. त्यामुळे आता हे IPLचे सामने केव्हा सुरू होणार, तसंच BCCI समोर नेमके कोणते पर्याय आहेत याविषयीची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. दहशतवाद्यांकडून 22 एप्रिलला पहलगाममध्ये हल्ला करण्यात आला होता. या हल्ल्यात निष्पाप भारतीयांना आपला जीव गमवावा लागला होता. त्यानंतर भारतीय सैन्यानं ऑपरेशन सिंदूर राबवलं आणि पाकिस्तानातील 9 दहशतवादी तळं उद्ध्वस्त केली. या हल्ल्याला प्रत्युत्तर देण्यासाठी पाकिस्ताननंही ड्रोनने हल्ले केले. मात्र भारतीय सैन्यानं हे हल्ले हाणून पाडले. पाकिस्तानच्या कुरापती थांबायचं नाव घेत नाहीये. त्यामुळे BCCIनं हे महत्त्वाचं पाऊल उचललंय. BCCIनं IPL अनिश्चित काळासाठी स्थगित करण्याचा निर्णय घेतलाय. मात्र ही स्पर्धा पुन्हा केव्हा सुरू होणार याबाबत कुठलीही अपडेट समोर आलेली नाही. तणावाची परिस्थिती पाहता IPL लवकर सुरू होणार नाही हे देखील स्पष्ट आहे. मात्र BCCI समोर IPLचे उर्वरित सामने खेळवण्यासाठी दोन पर्याय उपलब्ध आहेत. हे पर्याय नेमके काय आहेत ते पाहूयात. भारतीय संघ ऑगस्ट महिन्यात बांगलादेश दौऱ्यावर जाणार आहे. दोन्ही संघांमध्ये 3 T20 आणि 3 वनडे सामन्यांची मालिका रंगणार आहे. मात्र सद्यस्थिती पाहता भारतीय संघ बांगलादेशला जाणार नाही. या मालिकेदरम्यान BCCI IPLच्या उर्वरित सामन्यांचं आयोजन करू शकतं. पण ऑगस्ट महिन्यात भारतात पाऊस असतो, त्यामुळे हे सामने दुसऱ्या देशात खेळवले जाऊ शकतात. तर दुसरा पर्याय आहे आशियाई चषक. यावर्षी आशिया चषक 2025 स्पर्धेचं आयोजन केलं जाणार आहे. ही स्पर्धा सप्टेंबरमध्ये होणार आहे. मात्र भारत पाकिस्तानातील तणावाची स्थिती पाहता या स्पर्धेचं आयोजन देखील होणं कठीण आहे. कारण या स्पर्धेत भारत पाकिस्तान संघ आमनेसामने असतील, त्यामुळे ही स्पर्धा होण्याची देखील शक्यता खूप कमी आहे. या स्पर्धेदरम्यान BCCI IPLच्या उर्वरित सामन्यांचं आयोजन करू शकतं. IPLमध्ये प्ले ऑफ आणि फायनलच्या सामन्यासह एकूण 74 सामने खेळवले जाणार आहेत. आतापर्यंत 58 सामने पूर्ण झाले आहेत. त्यामुळे अजूनही 16 सामने शिल्लक आहेत. BCCIने ठरवलं तर एका दिवसात 2 सामने खेळवू शकतं. असं झाल्यास 8 ते 10 दिवसात हे सामने पूर्ण होऊ शकतात. मात्र इतर देशातील खेळाडू यावेळी उपलब्ध असतील की नाही हे देखील BCCIला पाहावं लागणार आहे. अशाच अधिक अपडेटसाठी Loksattaच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत रहा Loksatta लाईव्ह.